नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॉस्टेल रेक्टर विरोधात गुन्हा दाखल, आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. नाशिक शहरातील पंचवटीतील के के वाघ महाविद्यालयाच्या गीताई हॉस्टेलच्या रूममध्ये शुक्रवारी सकाळी अस्मिता संदीप पाटील, वय वर्ष अठरा, राहणार ताहाराबाद बागलान, जिल्हा नाशिक, हिने गळफास घेत आत्महत्या केली होती. मयत अस्मिताच्या कुटुंबियांनी हॉस्टेलच्या रेक्टर संशयित उमा पुष्कर हरक व संस्था खाजगी प्रशासनाविरोधात गंभीर आरोप करीत तक्रार केली. त्यानुसार आडगाव पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान विद्यार्थिनीच्या आत्महत्येमागील कारण अद्यापही अस्पष्ट असून पोलिसांनी हॉस्टेलच्या हजेरी नोंद रजिस्टर ताब्यात घेत तपास सुरू केलाय. अस्मिता ही डिप्लोमाच्या दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेत होती. तसेच दोन दिवसांपूर्वीच ती आई वडिलांना गावी भेटून हॉस्टेलला आली होती. नेमक्या कोणत्या कारणातून तिने टोकाचे पाऊल उचलले याचा शोध आडगाव पोलीस घेत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.